नमस्कार, Vrindavan Recipes & Vlogs आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भगर. त्यासाठी मी या ठिकाणी भगर जी आहे ती 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. गरम कढईमध्ये आपल्याला ही छान अशी परतून घ्यायची आहे. अगदी यातलं पाणी जे आहे ते आटेपर्यंत आणि भगर छान फुलेपर्यंत परतून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी आपली भगर या ठिकाणी परतून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. यामध्ये पाणी अजिबात राहिलेलं नाहीये. त्यानंतर सेम कढईमध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे जे आहेत ते गरम करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. तर आपले शेंगदाणे या ठिकाणी भाजून झालेले आहेत, ते देखील काढून घेऊया. सेम कढईमध्ये मी 2 चमचे इतकं तूप टाकलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये चिरलेला बटाटा आहे तो मी असा बारीक कट केलेला आहे, तो परतून घ्यायचा आहे. तर हा बटाटा अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी 2 मिरची जी आहे ती मधून अशी चिरून ॲड केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. बाकीच्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्यामध्ये छान असे कुटून घ्यायचे आहे किंवा वाटून घ्यायचे आहे. तर बटाटा या ठिकाणी गोल्डन ब्राऊन झालेला आहे. या टाईपमध्ये आपल्याला बटाटा जो आहे तो परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. आता यामध्येच आपण केलेला जो कूट आहे मिरचीचा तो ॲड करायचा आहे. आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सेंधा मीठ ॲड केलेला आहे. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये मी 2.5 कप इतकं पाणी जे आहे ते ॲड केलेलं आहे. तर कप हा मोठा आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी जे आहे ते ॲड करू शकता. आता या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये भाजलेल्या वरई सोबतच शेंगदाणे ॲड करायचे आहेत.
भगर आणि शेंगदाणे ॲड केल्यानंतर मी या ठिकाणी थोडंसं मिक्स केलेलं आहे, म्हणजे मिठाचं जे प्रमाण आहे ते सगळीकडे एकसारखं राहील. आणि यानंतर आपल्याला हे कव्हर करून ठेवायचं आहे साधारण 5 ते 7 मिनटं. 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपला भगरीचा भात जो आहे तो अगदी छान असा तयार झालेला आहे. अगदी व्यवस्थित असा हा भात जो आहे तो रेडी झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. तर हा भगरीचा भात आपण शेंगदाण्याच्या पिठल्यासोबत देखील खाऊ शकतो, अगदी छान असा लागतो. तर सर्वात आधी मी हा देवाला नैवेद्य दाखवणार आहे. यावरती आपल्याला शेंगदाण्याचं पिठलं जे आहे ते ॲड करायचं आहे. तर आज हरतालिका असल्यामुळे सर्वात आधी आपण देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. आता आपण कान्हाला या ठिकाणी खाऊ घालून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता दोन्हीही लड्डू गोपालनी एकसारखे ड्रेस घातलेले आहेत. यांचा मेकअप तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच उद्या गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत, तर आम्ही अगदी सेम कृष्णासारखेच गणपती बाप्पा जे आहेत ते घेतलेले आहेत. त्याचा ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला मिळेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कान्हाचा मेकअप तुम्ही समोरून पाहू शकता, अगदी छान असा यांचा मेकअप झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.